नमस्कार मंडळी, Kinara vruddhashramच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण अप्पर इंदिरानगरच्या VIT कॉलेजच्या फुटपाथवरती आहोत आत्ता आणि आपल्या Kinara vruddhashramची टीम आता इथे स्पॉटवरती पोहोचलेली आहे. आपल्याला गेल्या 4-5 दिवसांपासून एक कंटिन्यूस फोन येतोय की एक बाबा फुटपाथवरती बऱ्याच दिवसांपासून बसलेले आहेत आणि त्यांची काय कंडिशन आहे आता आपण समक्ष बघूयात. हे पहा मंडळी, हे ते बाबा आहेत. हे पहा, हे त्यांचं आधार कार्ड आहे
त्यांना पॅरले झालेलं आहे.
आणि हा त्यांचा पत्ता आहे मंडळी.
काका, त्यांना पॅरले झालेलं आहे, पॅरलेस आहे मॅडम.
एक मुलगा आहे का? यांना एक मुलगा आहे म्हणतात आता ते. मंडळी, ह्यांची सत्यता काय आहे हे आपल्याला माहिती नाही, पण आम्ही जवळजवळ 2.5 तास झाले यांचं लोकेशन शोधत होतो. आता आम्ही कामशेतवरून इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे सोसायटी जी आहे ना मंडळी, इथं हे बाबा बरेच दिवसांपासून बसून आहेत.
त्यांना पॅरलेस आहे, ते जातं इथं.
आम्हाला कोणत्याही गोष्टीवरती आता काही बोलायचं नाहीये. आता आम्ही सरळ उठणार आणि ह्यांना पहिल्यांदा इथं जवळपास पोलीस स्टेशन आहे त्यांना आम्ही जाऊन संपर्क साधणार आहोत. नंतर या बाबांना आम्ही पिकअप करणार आणि डायरेक्ट त्यांच्या घरी आहे त्या कंडिशनमध्ये नेणार आहोत मंडळी. हे पहा मंडळी, किती वाईट अवस्था आहे त्यांची आणि रस्त्यावरती राहिलेले आहेत.
का का का
तुम्ही काय नाही ना केलेलं बाबा? या बाबांना ही शिक्षा का या वयामध्ये?
मी बाहेर सांगितलं आहे.
माणसामध्ये माणुसकी नाही का उरलेली? माणसांनी मदत नाही करायची का माणसांना? हा माणूस असा सडत इथं पडलेला आहे, सगळेजण बघायची भूमिका घेत आहेत. त्यांना सर सगळंच करावं लागणार आहे, हॉस्पिटलाइज करायला लागेल, MLC करायची पहिली.
त्यांना पॅरलेस आहे.
का बाबा तुम्ही दिवस काढता नरकातले इथे? का असं करता तुम्ही? अहो हक्क का नाही गाजवत तुम्ही मुलांवरती?
बायको मारते, पोरगं मारते,
बायको मारते त्यांना.
बायको पण मारते का?
इथे जाते इथे.
ऐका आता हे
म्हणजे ते मला त्यांनी काय सांगितलं होतं की मला पॅरलेस झालं ना तेव्हा त्यांनी मला घरातून बाहेर काढलं.
कमवत नाही म्हणून घराच्या बाहेर काढलं का?
आता कसं
त्यांची नख बघा, बापरे, हे बघा किती केवढी मोठी मोठी नख आहेत. हातावरती अक्षरशः मळाचे थर साठलेत.
बोल ताई.
मदत ते काय ॲडव्होकेट आहेत, त्या त्या मदत करतात, सोशल वर्कर.
आता आपण या बाबांसाठी 100 नंबरला फोन केला आणि पोलीस सुद्धा लगेच इथे दाखल झालेले आहेत. खूप कौतुक वाटलं आम्हाला त्यांचं. आता आपण बाबांशी बोलूयात की नक्की त्यांचा काय प्रॉब्लेम आहे. बाबा सांगा, पोलीस आले आता, काय झालंय सांगा.
सगळं घर जिंकलं.
हा.
यांना मी बघा कमीत कमी 8
15 दिवस झाला तर बघतो इथे आणि 15 दिवसापासून लोक त्यांना इथं खायला देतात, चहा देतात, पाणी देतात आणि ते इथेच झोपलेले असतात.
तुमचं काय माहिती काय माहिती आहे तुमच्याकडे का काही?
हां
ओळखतो की तुम्हाला.
हो, पण काय होतं माहिती आहे का, रोज आम्ही त्यांना बघतो, जातो, आहेत का नाही आहेत. आता मी तुम्हाला पण काय म्हणलं की आहेत म्हणून ते पाहतायत.
आहेत आहेत. मॅडमला बोलावं लागेल ना, मॅडमला बोलायचं नाही म्हणा.
घर पण आहे त्यांचं, एवढं आधार कार्ड आहे त्यांचं. त्यांना अशा परिस्थितीमध्ये आधार कार्ड असलेली
बरं, तुम्हाला हे जे कळवलं त्या मॅडम कुठे आहेत?
आजार आहे. हे बाय बाय, हे बाय, मी आजार आहे.
ती मुलगीच आहे इथल्या कॉलेजमधली. हा काय
काय माहिती का मॅडम, ह्यांची भीती काय वाटते माहिती का, कुत्री इथं बेकार आहेत
येत नाही वाटतं. आणि वृद्धाश्रमाचा कॉल होता, त्या वृद्धाश्रमात लोक आलेले, त्यांनी कंट्रोल
हो ना, खरंच आहे.
आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, ती कुत्री खायला आणतात, ह्यांच्या उशा पायथ्याला खायला असतं.
कॉल दिला, मदत पाहिजे. या तुम्ही आता काय पुढचं बघावं लागेल.
अचानक जर त्या आता कुत्र्याला काय सांगता येत नाही, काय
या ना मग, ते लेडीज
हो ना,
नाही आहे, त्या कुत्र्याने जर त्याचा लचका ओढला तर काय
फरक पडत
हो खरंच आहे ना, म्हणून तर
करणार आहे आणि त्या बिचाऱ्याकडे लक्ष कोण देणार आहे?
त्या एक टेम्पो करून ते आले.
अपरात्रीला काय होणार आहे त्याचा?
बरं, तुमचं सुखसागरला घर आहे का? घर कुठे आहे तुमचं?
कुठं आहे काका?
कुठं?
कुठे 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 घर आहे तुमचं?
सुखसागर नगरला आहे ना.
नाही थांबा, कुठे घर आहे तुमचं?
कुठं?
कोणाची इथे?
माझं
कुठे कुठेशी घे?
आडनाव काय?
सुपरला आहे का तुमचं घर? कुठे?
पवलगे.
सुपरच्या पलीकडे गणेशनगरमध्ये.
मला काय माहिती नाही.
आधार कार्ड खंडोबा मंदिर खंडोबा मंदिर
आता घेतलं एक वर्ष.
एक वर्ष, बापरे,
आई माता मंदिर.
मग
एक वर्ष झालं म्हणतायत ते हे इथं थांबलेले.
अहो तेच सांगते सर, कपडे बघा त्यांचे.
हा,
अवस्था बघा.
मी 15 दिवस झाले त्यांना पाहतोय आणि मी स्वतः येता जाता त्यांना देतोय.
पण त्याच्या आधी
आमचं घर हे पहिलंच आहे, तर आम्ही पण काही लागलं जेवण वगैरे पाणी वगैरे लागलं तर देतो.
नाही नाही, काय होतं माहिती आहे का, आता मी येता जाता त्यांना पाहतो ना, ते आम्हाला पण म्हणतात बिसलेरी देऊ का? त्यांच्याकडे 2-3 बिसलेरी असतात, ते मला म्हणायचे बिसलेरी देऊ का तुम्हाला? बाबा तुम्ही प्या म्हणायचो मी.
मंडळी, आम्हाला आजोबांनी त्यांचं घर स्वतः पायी पायी जाऊन दाखवलं आणि आम्ही त्यांच्या घरापाशी जाऊन पोचलो आणि अक्षरशः आम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला.
आपल्याला बाबांनी त्यांच्या बायकोचं घर दाखवलेलं आहे, त्यांचा मुलगा पण इथे आहे बाबांचा. आणि आता आपल्याला या पोलिसांनी खूप मदत केली आणि आमच्यासोबत हे सोशल वर्कर आलेले आहेत, यांनी सुद्धा आम्हाला खूप मदत केली आहे. आता बाबा त्यांच्या घरामध्ये, हक्काच्या घरामध्ये राहतील. हे त्यांचं स्वतःचं घर आहे, ही त्यांची बायको आणि हा त्यांचा मुलगा. बाबा आता इथं व्यवस्थित राहायचं आणि हे आहेत सगळेजण, हा लक्ष ठेवणार आहेत,
कट करा. आम्ही चक्कर मारतो सारखी सारखी.
सांगतो बघा,
हे रोज येणार आहेत. तुम्ही ऐकलं नाही तर परत तिथं दिसला तर परत अवघड होऊन जाईल मग सगळं.
मी सांगतो त्या
कोण सूर्यवंशी?
तुम्ही यांना आत घ्या, आंघोळ बिंघोळ घाला. उद्या सकाळी ठरलंय ना तुमचं तसं हिच्या यांच्या घरच्यांना बोला, पुढची प्रोसेस करा.
हा ते जाऊ द्या, त्या मला नाही माहिती.
हां
आता घरात घ्या, आंघोळ करा, जावा तुम्ही इथे तुमचं
जा बाबा,
नाही, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. झालं आता त्या मॅडम बोलल्या त्या.
आंघोळ करा, मी सकाळी चक्कर मारतो.
जाऊ.
जा बाबा आतमध्ये जा, तुमचं स्वतःचं घर आहे, तुमचं स्वतःचं लेकरू आहे, असं काय करता मग?
माझ.
जाऊ ताई, आंघोळ घाला त्यांना,
घेऊन जावा.
जाऊ आणि त्यांना सांभाळा. काय दवाखाना वगैरे लागला तर तेवढं पण करू आपण.
कॉल आलेला होता मला. हो, कॉल आलेला होता.
त्याची दवाखाना येऊ आपण.
मंडळी, आम्ही बाबांना त्यांच्या घरी पोहोचवलं खरं, पण आम्ही केलेलं हे काम आम्हाला तितकं काही यशस्वी वाटलेलं नाही, कारण बाबा त्या घरामध्ये किती दिवस राहतील आणि किती तास राहतील याबद्दल आम्ही साशंक आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की तो त्यांचा घरगुती वाद आहे, तो कौटुंबिक वाद आहे, त्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची दखल घेणं हे अजिबात योग्य नाही. रस्त्यावरती असणारे हे निराधार दिसणारे बाबा दोन दोन घरांचे मालक आहेत, ही तर गोष्ट क्लिअर झाली.